मी खर तर पहिला प्रथम या एसटी महामंडळाचा गलथन कारभारचा निषेध करते या ठिकाणी ही गाडी खर तर वरून येत असताना आज या ठिकाणी असा अपघात झाला आज किती गाड्यांना ठिकाणी जाहीरपणे आमचा निश्चित करतो आंबा हातीतल्या जाणारी ही गाडी आहे आंबे हातीत असेल पिंपरवाडी असेल त्या ठिकाणी आंबे असेल सुकाळे असेल या सगळ्या चार पाच गावाला हे खाली येणारे प्रवास आहेत आणि अशा प्रकारचा तर हे मी यांचा खरंतर निषेध करतो या ठिकाणी पत्रकार मित्र तुम्हाला धन्यवाद देतो आता ही निंदने गोष्ट आहे कुठल्याही प्रकारचा तो एक अधिकारी आणून ठेवला तो आरगाडे का मारगाडे का बरगाडे त्याचं नाव आहे आरगाडे त्या आरगाड्या बरगाडे म्हणायला लागतील एखाद्या दिवशी त्याला शंभर एडाईल की आरगाडे साहेब या ठिकाणी गाड्या चांगल्या पाठीचा ब्रेक तपाशीचा आज या ठिकाणी घरावर गाडी गेली असती उद्याला घरचं उद्या उडवलं असत घरातली बारीक बारीक पोलावर हफ् लोक पाण्याला असतात हप्तीची माणसं उद्या कमी झाले होता गाडीतली माणसं मी त्या ड्रायव्हरला अभिनंदन करता ड्रायव्हरचं अभिनंदन केलं पाहिजे आणि त्या ड्रायव्हरचा सत्कार केला पाहिजे की के ड्रायव्हरने अगदी हुशारीने माणसं वाचवल्या पंधरा माणसं त्याच्यामध्ये होती म्हणजे मूर्खपणाचं लक्ष नाही या एस टी महामन नालायकपणाचा कळस झालाय आणि ह्या नालायकपणाचा कळसाला मी करतात जाहीरपणा निश्चित करतो आणि या ड्रायव्हरचं अभिनंदन करतो या ड्रायव्हरने अगदी हुशारीने ड्रायव्हर हुशार असल्यामुळे त्याने या ठिकाणी वावरामध्ये गाडी घातली आणि या लोकांना खर तर जीवदान दिला पहिल्या प्रथम त्या ड्रायव्हरचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि एस टी महामंडळाचा मी खर तर निश्चित करतो की मूर्ख आपण लक्ष नाही इथून पुढच्या भविष्य काळामध्ये त्या आरगड्या साहेबांना सांगितलं पाहिजे सर्व सरपंच त्या मूर्खाला सांगितलं पाहिजे आमच्या मावळामध्ये वर आज इंगळूंच्या घाटाना तो रोखला त्या रस्त्याचं काम इतका बोगत झालाय ती मातीन कुठे गटार गटारी का आणि रस्ता एकी का मोहरी एकी का, का? इथं जर आता समोर समोर आपण बघताय संदीप भाऊ आता आपल्यावरती सकाळी ही गाडी गेली तेव्हा माणसं पाणी भरत होती आणि पाणी भरत असताना लहान लहान मुलं त्या बघा तेव्हा तुकडं ते कॅमेरा मारा आता अशी लहान लहान मुलं सगळे सात आठ मुलं त्या ठिकाणी पाणी भरत होती mm -hmm. जर आता कधी हाफचीवर गाडी गेल्या असती ते घरही मोडलं असत आणि गाडीतली सुद्धा पंधरा माणसं त्यांना काहीतरी गमाव जीव गमाव लागला असता आणि एवढंच नाही तर डोंगरातून गाडी आले नशीब किती चांगले डोंगरामध्ये mm -hmm. जर गाडी गेली असती तर माणसांच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या असत्या आणि गाडीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या असत्या आणि म्हणून मी निश्चितपणे या एसटी महामंडळाने आता उद्या मी जाऊन निवेदन देतो आणि त्यांना सांगतो का आमच्या मावळपट्ट्यामध्ये आदिवासी भागामध्ये मग या ठिकाणी आंबेहाती असेल आंब्या हातीच असेल कोपऱ्या मांडव असेल घाटघर असेल पश्चिम भागामध्ये म्हणलं तर खडखड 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 घाट्यापड्या -खाड गाड्या अरे या ठिकाणी आज या ठिकाणी एवढा बाजारचा दिवस आहे जवळजवळ इथून पंधरा माणसं चुकून आली बसून जर घाटरामध्ये गाडीचा काही झालं असता तर जा संदीप भाऊ किती मोठा घातपात झाला असता मी करतात संदीप भाऊ काका तुम्हाला धन्यवाद जातो काका की तुम्ही या ठिकाणी आलात माध्यमातून मी खर तर त्या त्या मध्ये मी ब्रेक लागत नव्हता ड्रायव्हरने तक्रार केली होती फक्त काही किरकोळ दुरुस्ती केली एक पार्ट भेटला नाही म्हणून तशीच गाडी ड्रायव्हरच्या ताब्यात दिली म्हणजे संदीप बाबा हा किती मूर्खपणा कळत आहे आज आपण या ठिकाणी गोरगरीब जनतेची वाहतूक या ठिकाणी होते या एक आमची तिकीट सोडतात का पैसे कमी घेतात का नाही आम्ही या ठिकाणी मोलमंत्री करून खाली बनकर पाठव हो, कामाला जाऊन आवनीला निदा जाऊन आवण्या करून लोक दोन दोन रुपये करतात आणि एसटीची तिकीट फाडतो आणि अशा डाबडागाड्या आमच्याकडे पाठवतात कारण का ते इकडे भांडायला कोणी नाही आज माझी भोळी बाप, भोळीबाबडी जनता आहे गोरगरीब जनता आहे पण यांना पुरून उरल मी या अधिकाऱ्यांना एक्या कला दानक्याची गाठ करीन एकाला सुट्टी देणार नाही मूर्खपणाचं ना लक्षण केलं जर अशा प्रकारच्या गाड्या इथून पुढच्या भविष्य काळामध्ये जर नारायणगाव डे पुढे पाठवल्या आता किती मामा किती नवीन गाड्या किती आल्यात दहा गाड्या नवीन आल्यात त्यातल्या दोन गाड्या दोन तीन गाड्या जर इकडे वरत दिल्या कारण वर नवीन गाड्या का द्या इकडे रस्ते रस्त्यात खड्डा खड्ड्यात रस्ता आम्ही जर केला तर ठेकेदारांना पुढे या ठिकाणी पाठीशी घालतात अधिकाऱ्यांना कोणी या ठिकाणी काही काही म्हणत नाही आणि अधिकाऱ्यांच्या मनमानीने कारभार चालतो आता आपण पाहिला उद्या पुढचा संदीप भाऊ तुमचं अभिनंदन तुम्ही ती बातमी केल्यामुळे तो रस्ता उखडला त्या ठिकाणी परत कोणकेटीकरण चालू झालाय का तर या ठेकेदारांच्या मूर्खपणामुळे भर पावसामध्ये झाड पडला आम्ही या ठिकाणी इंगुंत घाटामध्ये आलो होतो तर तो तो कोणी एक ठेकेदार होता झाला त्याने त्या टायमाला ते बोगस काम केलं गटाला एका बाजूला आणि पाणी एका बाजूला मोर एका बाजूला आणि पाणी एका बाजूला यांच्या बापाने अशी रस्त्यांची कामं केल्यात का ती पण संदीप भाऊ आपण बातमी केली होती म्हणजे मूर्खपणाचा कळस या कळपल्या तर जुन्नर तालुक्यातील या खर तर एस टी महामंडळाने केलेला आहे एसटी महामंडळाचे फिटर रावते मामा कुठे गेले जेव्हा आता नवीन गोष्ट किती आहेत दहा आणि ते कुठे कुठे पाठवलं नाही आपण पहिला रावते साहेब ठरवलं होतं का बुवा आंबे हातवीस सुखाडे इकडे छोटी बस पाठवायची असं पहिलं नवीन बस टनच बस नाही नवीन बस थोडी लांब आहे ना बारा मीटर माझा आरोप आहे तुमच्या खात्यावर तुमचं खातं त्या चिंपट्या गाड्या का पाठवतो चिंपट म्हणतो ना आपण संडाचा चिंपट अशा चिंपट म्हणतो ना आपण संडातला चिंपट अच्छा चिंपट झाला त्या गाड्या तुम्ही इकडे पकडला त्यांचं काय म्हणणं आहे की आपल्याकडचे रस्ते असे नाहीये हे आता किती पुढे रस्ते आहे हा रस्ता बघा किती छोट आहे याच्यात एक बस आणि बस आहे एक रस्ता आहे यांचं म्हणणं तो उद्देश एकडे आहे हे काय सांगते हा मग ब्रेक आहे का नाही हा हे तिथे चेक केलं पाहिजे ब्रेक उघडा आहे का नाही ही बस काल आली दुपारी मुख ड्रायव्हर ना तिला ब्रेक नाही लागला संदीप भाऊ ऐका माझा ही बस काल दुपारी आली हिला अडीच वाजता सुकाळ वेडे असते ट्रिप त्याच्यानंतर संध्याकाळी आंबे आतीज मुक्काम असतो आज पण सकाळी आंबे आतीजवर न आली सकाळी दहा वाजता परत गेली आज परत उतरली मग किती वेळा घात चढली सहा वेळा सहा वे ड्रायव्हरला थोडंफार ब्रेक चेक करा कर तिथं आरगाडे साहेब म्हणले ठीक आहे बघू बघू म्हणजे हे जे तुमचे मुख्य अधिकारी आहेत ना आरगाडे साहेब त्यांच्यावरती माझा आरोप आहे संदीप भाऊ जे आरगाडे साहेब आहेत ना त्यांना मी वेळेवेळी फोन करत असतो मी त्यांना पत्र्यावर करत असतो का तुम्ही एक आंब्यातील असेल वर कोपऱ्या मांडव्या असेल मागा कोपऱ्या मांडायला गाडी बंद पडली होती वर दस्कऱ्याला गेलो होतो मी, गे मी सुद्धा दोन तास त्या ठिकाणी मोटरसायकल आलो होतो म्हणजे आमचा थेट आरोप तुम्ही आता तो पार्ट नाही पार्ट आहे तुम्हाला आम्ही दोष देत नाही परंतु ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या गाड्या ह्या चिंपाट्या गाड्या असतात चिंपाट्या आमच्या आदिवासी भाषेमध्ये मी त्यांना चिंपाट म्हणाल चिंपाट चिंपाट झाला का त्यावर मावळा आणि असे किती जेव्हा तरी अपघात होत आहेत किती होतो ती गाडी तिकडनं आले ना ते समजा रस्ता आलो साहेब समजायला हे आता आपण बघताय बघा जर नसतं त्या बाजूचा चाक आहे ना हे गळून पडलाय आणि ह्या बाजूचा चाक आहे ना ह्या मातीत घुसालाय आणि ही गाडी तो ड्रायव्हरला खरं ड्रायव्हरचा सत्कार करायला पाहिजे का सत्कार करायला पाहिजे ड्रायव्हरचा त्याने पंधरा लोकांना जीवदान दिले

माझ्या शेतात गाडी गेली आमचे आदिवासी शिवराम साहेब नाणे आले चौकशी केली साहेबांशी ते बोलले पण खरंच एकच आदिवासी म्हणजे मी किती मंत्री असू का असं शु, पण आमचा वादळ कधी वाया जाणार नाही हे लक्ष घ्यायचं कधी पण शिवराम शेठ साहेब आमचं कधी पण आम्हाला कधी विसरत नाही आयुष्यात जेव्हा आम्हाला संकट येईल तेव्हा आमचाच म्हणजे आमच्या संगत पडतो म्हणजे मंत्री असू खासदार असू कोणी असू दे पण आमचा एकच माणूस मी मग पण बोलले आमचा वाद आले शे वादळ आले वाद वादळ कोणा ऐकू शकत नाही हे आमच्या साहेबांची पुण्य आणि आमच्या साहेबांना आम्हाला कमी नाही साहेब जवळ सांगतील काही अडचणी आल्या बा तरी आम्ही त्याच्या मागे आणि आमचं साहेब आमच्या मागे एवढं बाकी ठरलेलं हा मी मग साहेबांना फोन केला असं असं झालं साहेब अशा अशी गाडी कुठे राजू लगेच येतो काय असेल ती घटना पाहिली साहेबांनी स्वतः साहेबांनी पुढे जे साहेब आम्ही करतेच त्याच्या मागे आम्ही बंद करायला कलर मार पूर्ण अशी झाली साहेब ड्रायव्हर आहे ना काय म्हणतो फक्त कलर माराय का नव्या दिसा म्हणून आणि अख्खा इंजिनियर कलर छाची विली केले कलर केले काय कळत्या गाड्या पाठ पूर्ण चांगल्या मग चांगल्या गाड्या पाठवल्या पाहिजेत ना हा फक्त घरा आपल्याला आंबे हातीच गाडीचा खर या ठिकाणी खर ब्रेक फेल होऊन या ठिकाणी आंबे हत्तीवरून वरून येणाऱ्या टायर फुटला, फुटला। आणि ब्रेक कमी होता परंतु त्यामुळे ही गाडी खर तर ड्रायव्हरनी वाचवलाय टायर फुटला टायर गोठ टायर तिकडं वर आदिवासी भागामध्ये मी वेळेवेळी सांगत असतो का टायर चांगले लावा टायर चांगले द्या गाडीचे ब्रेक चेक करा गाडीचं ही मार्गाला नीट द्या ही गाडी चिमकाटी आम गाडी आमच्याकडे येऊच नका हे आरगाडे साहेबांना पत्रावर केलेलं आहे आणि तोंडी पण आम्ही काय फोन करतोय मी तर या ठिकाणी आज आम्ही इंगुण गावामध्ये उभे आहोत या ठिकाणी सर्व ग्रामस्थ तरुण मंडळी पोरं आम्ही सर्वजण आहोत आम्हाला खरंतर या ठिकाणी डायव्हरचा जाहीरपणे सत्कार करायचे तो सत्कार का करायचे का एक हुशार ड्रायव्हर त्याने आज पंधरा लोकांना जीवदान दिले यदा कदाचित हा टायर वर घाटात फुटला असता काय केलं असतं पंधरा मानतांना जीव गमवावा लागला असता आणि म्हणून जीवन रेडे हे निमगिरीच्या नावा किती वर्षी सर्व्हिस केली तुम्ही अठ्ठावीस वर्षाने सर्व्हिस केलेली अठ्ठावीस वर्षाच्या मुळ गाडी तू कुठून नाही झाली त्या ठिकाणी आलो ब्रेक कमी लागायला लागला तुझ्या मोटरसायकल पर्यंत आलो तर टायर लगेच वस्ट झाला वस्तू झाल्या त्याच इकडं तशीच गाडी खाली घेऊन येत असताना ही तर पर्यायी थांब गाडी कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे परंतु मला इथे योग्य जागा की लोकांना मी प्रत्येकाला कल्पना गाडीतल्या सर्वांना कल्पना दिली का असं गाडीत गाडी ब्रेकही लागत नाही आणि टायर फुटले त्यामुळे गाडी सावध प्रत्येकाने सावधी सावध सावध झाले लोकांना सगळ्यांना कल्पना दिली तिचा प्रत्येक फेल झालाय आणि तुम्ही सावध राहा प्रत्येकाने व्यवस्थित व्यवस्थित धरून राहा त्यामुळे अठ्ठावीस वर्षाचा ड्रायव्हिंगचा अनुभव असल्यामुळं खर तर जीवन रेडे ड्रायव्हर याने आज आंबे हफवीच्या चौदा लोकांना खर तर आज जर गाडी ही जर वर घाटात कुठं कमी सर झालं असतं किंवा इथं सुद्धा गाडी जर गेली असती तर डायरेक्ट हाफशीवर गेली असती हाफचीवर सुद्धा तिथं चार पाच लोक पाणी हाफशीवर पाणी होती लहान लहान मुलं होती म्हणजे हाफचीवरची माणसं आणि घर हे गाडी ना उडाला असत तिथं जीवित झाली असते आणि जर गाडी झडकली असते घराला तर याच्यात मध्ये बऱ्यापैकी लोकांना दुखापत झाली नाही दोन्ही साईडला कड्डे गटार असल्यामुळे परी नाही नाहीतर गाडी पलटी झाली असते तर हे अशा प्रकारचं खरं तर हे झालेलं आहे म्हणून या ठिकाणी खरं तर रडे साहेब आम्ही सर्व इमुलंद्रमत यांच्या वतीने या ठिकाणी खरं तर इमुलंद्रवचा माझी माझी सरपंच पार्वतीबाई डामसे अत्यंत कार्यक्षम अशा त्यांनी सरपंच म्हणून काम या गावामध्ये केलं आणि आज खरं तर त्यांनी मला फोन केला त्यांनी मला फोन केला दोन चार फोन आले आणि लोकांनी वाटलं की बा आता इथं फक्त वादा येणार मला फोन आला बरोबर माझ्या गावामध्ये तर एक आणि तरी पण दे मी ते बॉडी टाकून मी इथे धावत आलो का इंगूर मध्ये काय झाले काय आपण चौकशी साहेबांना फोन केला म्हणलं साहेब असं असं आहे साहेब आस... मला एक पत्रकार आले म्हणलं नाही मला माझ्या साहेबांना फोन करू दे साहेबांना विचारू दे म्हणलं माझे साहेब ते म्हणते कोणते साहेब म्हणलं देवराम शेट लांडे म्हणलं माझे साहेब त्यांना फोन करतो लगेच बोलू तू मी लगेच आमोनला फोन केला पप्पा मीटिंग मध्ये साहेबांना सांग एवढा आणि बिचारे काय काय होईना म्हणजे साहेब काय काय होईना लगेच ती मिटिंग सोडून हिंगू मध्ये काय आलं हे आदिवासी वादळ म्हणून आलो वादळ वादळ आहे आणि यांचं आम्हाला कधी दिसणार आम्ही आमचा जो वादळ आहे ना तोपर्यंत आम्ही आहे पण कधी आम्ही डरणार नाही आणि घाबरणार नाही त्यांचा येऊ संकट आमच्या आमचं साहेबांना आमचं रडे साहेबांनी आपल्या चौदा पंधरा लोकांना जीवदान दिलं आणि या घराला तडाकला तिथे दोन चार चार दहा लोक जागेमध्ये काहीतरी झालं असतं म्हणून तुम्हाला सर्वांना मी हे करतो आपण सर्व गावकऱ्यांच्या वतीनं डावर साहेबांना सत्कार करू या ठिकाणी त्याचप्रमाणे ड्रायव्हर एवढी जबाबदारी खर तर कंडक्टरची कंडक्टर पण मागे वरडू वरडू सांगत होता सावधवा सावधवा गाडीचा ब्रेक लागत नाही टायर फुटलाय आणि त्याच्यामुळं गाडीतल्या पंधरा लोकांनी जाम बाकडे धरले आणि गाडी नाही तर झटका दिला नाही तर त्यांच्या तोंड फुटल्या असती जखमा झाल्या असत्या त्याला एकमेव कारण ड्रायव्हर आणि कंडक्टरने लोक सावध केली आणि म्हणून तुमचं काय आडनाव तुमचं आडनाव डामचे त्यांचं आडनाव रडे आणि तुम्ही दोन्ही आदिवासी दोघांनी बी चांगली कामगिरी केल्याबद्दल गावच्या वतीनं सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं तुमचा आम्ही सत्कार करतो या ठिकाणी आम्ही आता सर्व गावकरी आम्ही उद्याला निवेदन देणार आहेत का आदिवासी भागामध्ये गाड्या आरगाडे साहेबांनी त्यांना आम्ही नवीन गाड्या त्यांनी पाठवा जुन्या गाड्या आमच्याकडे नको बारीक बारीक पोरं रस्त्यांना खेळत असतात आता इथं किती मोठी जीवितहानी वाचलेली आहे आणि हा नेहमीच आमच्यावरती प्रसंग आहे म्हणून अशा प्रकारचा खरंतर आम्ही यांच्या ह्या तुमच्या एस टी महामंडळाला मंडळाला हे करतो आणि तुमचा आम्ही सत्कार केला परत एकदा तुम्हाला धन्यवाद सर्वांना मी या ठिकाणी सांगूच गावकरी मोठ्या प्रमाणात जमले आणि गावकऱ्यांच्या वतीने हा सत्कार तर तुम्ही स्वीकारलाय आहे तुम्हाला कुठला प्रसंग कुठल्याही अडचणी द्या त्या ठिकाणी आदिवासी वादळाला फक्त फोन करतात सरपंच सांगितलं की बा आमचं वादळ कुठे असू द्या वाघण्याची गाली तरी मी जाणार इथं मोटरसायकल अपघात झाला तरी मी जाणार त्याची एक प्रसंग घडला होता सावंत पोरगा खर तर त्या कुलबत्ती कारखान्याच्या कुलबत्ती उडवला आणि त्याला त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं पोलिसांना जोपर्यंत त्या ड्रायव्हरला अटक करत नाही गाडी पोलीस स्टेशनला जप्त करत नाही तोपर्यंत डेड बॉडी ताब्यात घेणार नाही आणि जाता जाता सांगतो तुम्ही त्यांना एस टी मांडा म्हणा यांचे जे नुकसान झाले तो गडी एकटे त्याला बायकून आहे आणि म्हणून त्याचा भात त्या ठिकाणी तर गेलेले बांध गेलेले तर एकटे काही करू शकत नाही काही ना काही त्याला नुकसान तुम्ही आम्हाला सहकार्य करता त्याच्याबद्दल आपलं धन्यवाद मानावर तेवढा आभार थोडं बेक आंब्यात तुम्ही खाली आता मी जो हा प्रसंग घडला अति भयानक असा प्रसंग होता जेणेकरून डायवरनी काही लोकांचे प्राण वाचवले हो आणि लांडे साहेबांना फोन केला असता तात्काळ लांडे साहेब हजर झाले लांडे साहेब काही असू द्या फोन केला ते कोणत्याही क्षणी लगेच हजर होतात मी सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि ड्रायव्हरचे पण आभार मानतो असं असं झाले माझ्या सांगितलं पण मी प्रत्यक्ष पाहिली घटना की त्यांना काय बोलू नाही डायवर आपलाच निघाला आदिवासी म्हणून काय बोल नाही म्हणलं बघ शासना काय भेटत ते मला माझ्या बांधाचं आणि बाताचं मला देवा तर ते काय काढलं अमोलला फोन केला अमोल म्हणजे आमोल असं असं झाले आता अमोल माझा जोडीदार आहे खास तर म्हणलं पप्पाकडे म्हणजे मिटिंग द्या बस तर म्हटलं पप्पाला सांगा अशा अशी घटना झाली ते लगेच पप्पाला फोन केला त्या दृष्टीत आणि मी एकच बोलू आमचा साहेब फक्त मला बाई आणि साहेब आहे ना गोष्टी गोष्टीला दे काही होते आणि एकच म्हणलं आमचा वादळ तिथं आहे ना तिथं आम्ही आणि मग साहेबांना भुंगल साहेब लग तोरीत आरे साहेबांनी मुलाखत घेतली आणि सगळे व्यवस्थित केलं बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखतो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका